मी माझे नाव सिद्धार्थ गुलाब बनसोड, नवेगाव येथील रहिवासी असून आम्ही हा जो प्रकरण घडलेला आहे इथं तो दूषित पाण्याचा वारंवार आम्ही पाठपुरावा केले असता सचिव आम्हाला वारंवार टवाळक्या करत असते, म्हणजे फोन नाही उचलणे किंवा य न येणे असे कारण दाखवून काहीतरी वेगळं करत असते. त्यामुळे हा जो पाणी साचला आहे हा गावात जाऊन कित्येक लोकांची तब्येत खराब होत आहे आणि येथून कित्येक लोक तरी तब्येतीला सामना करत आहेत.
नवेगाव गट अ, क्रमांक तीन मध्ये पाण्याची टाकी बनलेली आहे आणि नवेगाव तर या ठिकाणी पंधरा वर्षापासून टाकीचं काम झालेलं आहे आणि गावठाणामध्ये सर्व लोक राहण्याकरिता आलेले आहेत. त्यांना घरोघरी नळ कनेक्शन दिलेलं आहे. त्या नळाला बरेचसे दिवसापासून पाणी दूषित जात आहे आणि या गावचे जे मेंबर आहेत त्यांना पण कितीतरी वेळा सांगितलं आहे. त्यांनी ते ग्रामपंचायतला अ, ग्रामसभेमध्ये आणि मासिक सभेमध्ये सांगितलं आहे आणि ठरावामध्ये बी घेतलेला आहे. पण ग्रामसेवक या विषयाकडे कधी लक्ष दिला नाही आणि त्या सरपंचांनी पण लक्ष दिलेलं नाही तरी आणि पाणी पुरवठे जे अधिकारी आहेत त्यांना पण सांगून दिले झालेलं आहे आणि त्यांना पण पत्र दिलेलं आहे, त्यांनी पण या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आहे. तरी पण यांच्यावर कडीत कडी कारवाई व्हावी आणि या गाववाल्यांना न्याय मिळावा आणि पाणी स्वच्छ पिण्याकरता मिळावा.
जो चपराशी आहे तो चालू करतो, तोही बी सांगून राहिला तरी ग्रामसेवक सरपंच याच्याकडे लक्ष देत नाही आहे. मी स्वतः पंचायत समितीला फोन करून सांगितलं आहे, तळेकरला फोन करून सांगितले आहेत, उपसभापती आहेत त्यांना बी आजही बी व्हिडिओ पाठवला या याच्या पाण्याचा, त्यानं बी व्हिडिओले पाठवलो म्हणत होते, पण अजूनही याच्या काही झालेला नाही आहे. याचा जेवढ्या जल्दी काम होते तेवढ्या जल्दी काम करून देण्यात यावा.
आज या गावला नयगावचे काही कार्यकर्ते माझ्याकडे आले असता त्यांनी मला सांगितलं की आमच्या गावामध्ये जो पाणी पुरवठा आहे, नळ आहे, त्याला दूषित पाणी येत आहे आणि तो पाणी पिण्याच्या लायकीचा नाही आहे. त्यामुळे मी त्यांना शब्द दिला होता की मी तुमच्या गावाला येऊन त्या ठिकाणी आपण जाऊन शनी त्या तलाश करू. तर मी नयगावच्या काही मंडळीसोबत मी इथं आले असता माझ्या निदर्शनात आलं का जी टाकी बनलेली आहे आणि ज्या टाकीच्या भोवतालचा जो काम आहे तिथलं बघून तो तिथं पूर्णपणे पाणी साचलेलं आहे आणि जो वालसाठी दोन टाके बनवलेले आहेत त्या टाक्यामध्ये सुद्धा चार पाच फूट पाणी आहे आणि तो वाल जेव्हा आपण सुरू करतो त्यावेळेस तो वालाद्वारे तो दूषित पाणी त्या नळामध्ये जातो आणि तोच पाणी या नवेगाव ग्रामवासियांना पिण्यासाठी वापरले जात आहे. त्यामुळे त्या गावातील कित्येक मुलांची वय वयस्कर व्यक्तींची तब्येत खालावलेली आहे आणि काही लोकांना साळवा पी एस सीमध्ये भरती करण्यात आलेला आहे. परंतु अनेकदा येथील जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांनी सरपंच मॅडमकडे, सचिवकडे याची तक्रार केली असता पण अजूनही त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही आहे आणि त्याची नुकसान या संपूर्ण नवेगावमधील मंडळींना होत आहे. त्यांच्या आरोग्यासोबत म्हणायचे झालं तर शासन खेळत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.